जय हिंद पोलीस बांधवांनो, direction academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवसानंतर आपण डिपार्टमेंटचा व्हिडिओ तयार करत आहोत, डिपार्टमेंटबद्दल चर्चा करत आहोत आणि या दरम्यान अनेक क्वेश्चन पेपर्स मी तयार केलेले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रभर ते पेपर्स सॉल्व्ह केले जात आहेत. त्या दरम्यान अनेकांचे कॉल येत आहेत, मॅसेज येत आहेत, त्याचबरोबर अनेक विद्यार्थी हे भेटायला सुद्धा येत आहेत. ज्यांचे मार्क चौतीस आहेत, चौतीस प्लस आहेत, ज्यांचे मार्क पन्नास प्लस आहेत, असे सुद्धा या ठिकाणी मेसेज करत आहेत किंवा भेटायला येत आहेत की सर नेमकं आपली डिपार्टमेंटची जी मेन्सची परीक्षा आहे ती कधी होणार आहे, result कधी लागणार आहे, कट ऑफ म्हणजे कट ऑफचा तर विचार हा खूप दूर झालेला आहे, परंतु तरी पण मनामध्ये कट ऑफचा विचार येत आहे, अभ्यास होत नाही, ओके, ड्युटीवर आहे किंवा या ठिकाणी अजूनही अनेक जण असे आहेत की अजूनही मला असं अनेक जण मेसेज करतात सर किंवा या ठिकाणी मी अजूनही सिकवर आहे, अजूनही काय आहे तर या ठिकाणी ड्यु ड्युटी जॉईन झालेलं नाही किंवा अभ्यासच करत आहे किंवा काही जण या ठिकाणी परीक्षेची वाट बघून ड्युटीवर जॉईन झालेले आहेत. मग अशा कंडिशनमध्ये नेमकं काय करावं किंवा कोणता मोटिवेशनल फोर्स आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे आणि ही परीक्षा निश्चित कधी होऊ शकते अंदाजे, ओके. तर हे M P S C यथा अवकाश आपल्याला डेट देणारच आहे, परंतु मधल्या काळामध्ये हा जो शांततेचा काळ आहे, जसं म्हटलं जातं की शांततेच्या काळात जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळात कमी रक्त सांडावे लागेल, तर आपलं सुद्धा हे युद्धच आहे, एक प्रकारे या ठिकाणी शांततेचं युद्ध आहे, शांततेचा काळ आहे. तुम्हाला या ठिकाणी एका विशिष्ट कामामध्ये तुम्ही बिझी आहात, ओके, म्हणजे याचा अर्थ काय, इलेक्शन ड्युटी आहे, काही जण या ठिकाणी सुट्टी घेऊन अभ्यास करत आहात. तर मग यामध्ये नेमकं काय करायला पाहिजे किंवा ह्या ज्या आपल्याला सो कॉल्ड चिंता, म्हणजे ह्या काही चिंता नाहीच, परंतु या ठिकाणी की आपली जी एन्झायटी आहे, ओके, ही आपल्याला कशी दूर केली पाहिजे आणि नेमकं आपण आपल्या वर्कवर, आपल्या अभ्यासावर कसं कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे यावर आपण इथं चर्चा करणार आहोत. मग हे जे सेशन आहे हे सेशन आपण काही भागामध्ये डिवाइड केलेलं आहे. result, मेन्स कधी असेल, कट ऑफ, अभ्यास होत नाही तर काय करायला पाहिजे, कुठं फोकस करायला पाहिजे आणि शेवटी आपला मोटिवेशनल फोर्स काय आहे, कारण कारण तुमचा मोटिवेशन मोटिवेशनल फोर्स हा डिफरंट आहे. कारण आमच्याकडे U P S C, M P S सीचे विद्यार्थी आहेत, त्यांचा मोटिवेशनल फोर्स डिफरंट असतो, तुमचा मोटिवेशनल फोर्स हा डिफरंट असलाच पाहिजे. पण नोंदतो प पण तो नेमकं कोणता आहे किंवा या ठिकाणी तो कसा शोधायचा आहे यावर सुद्धा आपण शेवटी चर्चा करू. ठीक आहे, आपण एक एक मुद्दा घेऊ. पहिला मुद्दा ही result. आता यामध्ये result जो आहे हा सगळ्यांनाच माहीत आहे की कोर्ट मॅटर क्रिएट झालेला आहे. त्या कोर्ट मॅटरमुळे काय होत आहे, result डिले होत आहे. तर सत्तावीस मार्चला हेअरिंग होणार होती, परंतु सत्तावीस मार्च ही हेअरिंग सतरा एप्रिलला गेलेली आहे. ओके, त्यामुळं या ठिकाणी सतरा एप्रिलच्या नंतरच result लागू शकतो. ठीक आहे, आणि result कधी लागेल हे M P S सीच्या व्यतिरिक्त कोणीही सांगू शकत नाही. ओके, आपला अंदाज आहे की एप्रिलमध्ये या ठिकाणी result असू शकतो. तर यामध्ये रिझल्टच्या बाबतीत आपण या ठिकाणी डिस्कशन करून काही फायदा नाही किंवा तुम्ही सुद्धा रिझल्टच्या बाबतीत डिस्कशन करायला नाही पाहिजे. नेमकं कशा बाबतीत डिस्कशन करायला पाहिजे, कोणते प्रश्न तुमच्या डोक्यात यायला पाहिजे, तुम्ही कशावर रिसर्च करायला पाहिजे, कशी इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे, यावर आपण मेन आपला फोकस असणार आहे किंवा त्यावरच तुमचा सुद्धा फोकस असला पाहिजे. दुसरं या ठिकाणी की आता मेन्स कधी होणार आहे, तर डेफिनेटली मेन्स ही जी आहे ही जुलैमध्ये असू शकते. कारण जूनमध्ये जर आपण पाहिलं तर सोळा जूनची जी एक्झाम होती, ओके, म्हणजे सोळा जूनला या ठिकाणी युपीएससीची एक्झाम आहे, तर कंबाईनची एक्झाम सुद्धा पुढे गेलेली आहे. इव्हन राज्यसेवा जी पुढच्या महिन्यात एप्रिलमध्ये होती ती सुद्धा पुढे गेलेली. म्हणजे याचा अर्थ काय आहे, तर जूनमध्ये एक तर राज्यसेवा असणार आहे, त्याचबरोबर कंबाईन असणार आहे. तर कंबाईन आणि राज्यसेवा याच्यामध्ये ॲटलिस्ट एका महिन्याचा तरी डिफरन्स इथं ठेवला जाईल. एक महिना डेफिनेटली इथं राज्यसेवा आणि याच्यात हे डिफरन्स असणार. म्हणजे याचा अर्थ काय, जूनला जर राज्यसेवा झाली तर या ठिकाणी जुलैच्या पहिल्या वीकमध्ये ही कंबाईनची एक्झाम होऊ शकते. त्याचबरोबर आपली एक्झाम सुद्धा डेफिनेटली कंबाईनमध्ये म्हणजे जुलैच्या दरम्यान होऊ शकते. म्हणजे याचा अर्थ काय आहे, आपल्याकडं म्हणजे एक एप्रिलपासून जर आपण पकडलं, ओके, एक एप्रिलपासून ते एक जुलैपर्यंत, तर म्हणजे आपल्याकडं आहेत तर three months, okay, April, May आणि जून, तर तीन मंथ आहेत. म्हणजे याचा अर्थ काय आहे, तर अप्रोक्सिमेटली ॲव्हरेज आपल्याकडे काय आहेत, अंदाजे नव्वद दिवस आपल्याकडं आहे. ठीक आहे, मग ह्या नव्वद दिवसामध्ये नेमकं काय करायचं आहे. आता आमच्याकडे अनेक विद्यार्थी आहेत, ऑनलाईनला पण आहेत, ऑफलाईनला पण आहेत, आणि यामध्ये अनेक विद्यार्थी आहेत जे फर्स्ट टाइम अभ्यास करत आहेत आणि यामध्ये सगळ्यांना चिंता आहे की या ठिकाणी मेन्सची एक्झाम कधी होईल. मग आपण या ठिकाणी याचा विचार न करता आपल्याला जो टाइम मिळालेला आहे, ओके, नव्वद दिवसाचा टाइम, आणि तुम्ही ड्युटी करून अभ्यास करत आहात, ओके, अनेक जण या ठिकाणी सुट्टी घेऊन अभ्यास करतात. ड्युटी करणार ड्युटी करणारा आणि ज्यानं फुल टाइम सुट्टी घेतलेली आहे, ऑफ घेतलेला आहे, याच्यामध्ये डेफिनेटली फरक असला पाहिजे. कारण ऑफवाल्याने बिलकुल या ठिकाणी आपला टाइम वेस्ट न करता अशा गोष्टीमध्ये या ठिकाणी आपला टाइम वेस्ट न करता किंवा यामध्ये इन्व्हॉल्व न होता, किंवा मेन्स जुलैमध्ये होईल डेफिनेटली, त्याच्या अगोदर तर होणं शक्यच नाही, त्यामुळं अंदाजे की जुलैमध्ये असेल. आणि आयोग जेव्हा result डिक्लेअर करेल तेव्हा डेफिनेटली जी डेट आहे ती डिक्लेअर करेलच. तर यामध्ये मेन्सच्या बाबतीत जर विचार केला तर जून जुलैला एक्झाम असेल. त्यामुळं आपल्याकडे जो टाइम आहे तर या टाइमाचा आपण सदुपयोग केला पाहिजे, कारण ड्युटीवर असताना तुम तरी सुद्धा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आता तुम्हाला इलेक्शनच्या ड्युटी आहेत, ओके, तर त्या दरम्यान सुद्धा तुम्ही अभ्यास करू शकता. मग अभ्यास करायचं म्हणजे काय आहे, तर यामध्ये नेमकं तुम्ही जेव्हा जिथे असाल तिथं समजा एखाद्या तुम्ही पॉलिटी वाचत असाल किंवा एखादं क्राईम इन्व्हेस्टिगेशनचं पुस्तक असेल तुमच्याकडे, एम पी एच्या नोट्स असतील, तर त्या ठिकाणी पी डी एफ फॉर्मॅटमध्ये त्या नोट्स उपलब्ध आहेत. त्या नोट्स तुमच्या मोबाईलमध्ये असल्या पाहिजे किंवा तुम्ही काही जे पुस्तक आहे त्याचे स्क्रीनशॉट घेऊन जा. ज्या ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी तुम्ही मोबाईलवर काय आहे जस्ट लुकआउट करू शकता, रिव्हिजन करू शकता. आणि यामध्ये एक सर्वात मोठं महत्त्वाची बाब आहे की ही परीक्षा होणार आहे, असं नाही की या ठिकाणी ही परीक्षा होणार नाही. आणि ही जी परीक्षा होणार आहे ही या ठिकाणी ओल्ड सिलेबसनुसारच होणार आहे. ओके, आता यामध्ये असे बी मला फोन येत असतात किंवा मेसेज येतात की सर की तुम्ही ते टेस्ट सिरीज घेत आहात, परंतु या ठिकाणी जर सिलेबस बदलला तर तर आयोग या ठिकाणी जो परीक्षा किंवा या ठिकाणी जो सिलेबस नवीन सिलेबस आहे तो या ठिकाणी अजून अप्लाय होणं बाकी आहे. ओके, जुलैपासून तो अप्लाय होणार आहे. नवीन सिलेबस या ठिकाणी तो I P C C R P C जे आहे ते या ठिकाणी लागू होणार आहे. तर आपल्यासाठी जुना सिलेबस आहे. इव्हन या ठिकाणी एकानं आर टी आयच्या माध्यमातून सुद्धा ही इन्फॉर्मेशन बाहेर काढली होती की जो जुना सिलेबस आहे तोच या ठिकाणी असणार आहे असं आयोगाने सांगितलंय. त्यामुळं बाकीच्या गोष्टीवर विचार न करता जो सिलेबस आहे I P C C R P C जे तुम्ही वाचत आहात तेच या ठिकाणी सिलेबस असणार आहे. त्यामुळं सिलेबस बदलेल हे जे काही अफवा आहे किंवा हे जे काही आपल्या डोक्यामध्ये विचार आहे ते असे जे विचार आहेत अनवॉन्टेड विचार आपल्या डोक्यातून काढून टाकणं गरजेचं आहे. दुसरं, कट ऑफ. आपण ऑलरेडी पहिल्या आन्सर कीच्या वेळेस सांगितलं होतं कट ऑफ हा चौतीस पस्तीसच्या दरम्यानच असणार आहे. म्हणजे याचा अर्थ काय, चौतीस पस्तीस वाल्याने डेफिनेटली अभ्यास करायला पाहिजे. ओके, तर यामध्ये कुठल्याही प्रकारचा टाइम न घालता, कारण कसं असतं की रिझल्टच्या नंतर जर result एप्रिलमध्ये किंवा या ठिकाणी मे मध्ये जर लागला तर आपल्याकडे खूप कमी टाइम मिळणार आहे आणि ऑलरेडी किंवा की भरपूर टाइम आयोगाने दिलेला आहे. जेवढा टाइम जास्त तेवढं कॉम्पिटिशन टफ. ओके, जेवढा टाइम जास्त तेवढं रिव्हिजन जास्त, जेवढी कन्सेप्च्युअल क्लिअरिटी जास्त. त्यामुळे काय होणार आहे, मेन्सचा कट ऑफ सुद्धा, ओके आपण मेन्सचा बोलतोय, प्रीचा नाही, मेन्सचा कट ऑफ सुद्धा काय होणार आहे, खूप हाय जाणार आहे. कारण काय आहे, मुलं खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करत आहेत. आता ऑफलाईनच्या माध्यमातून, ऑनलाईनच्या माध्यमातून सुद्धा आहे, परंतु ऑफलाईनच्या माध्यमातून समजतं की अनेकांना दोनशे सत्तर प्लस मार्क येत आहेत, कारण डायरेक्शनची टेस्ट जी आहे हे टफनेस आयोगासारखा असतो आणि तशा पेपरमध्ये जर दोनशे सत्तर दोनशे ऐंशी जर मार्क येत असतील तर डेफिनेटली काय आहे तर या ठिकाणी मुलांचा अभ्यास सुद्धा वाढत आहे. कारण जेवढा टाइम जास्त तेवढा या ठिकाणी काय आहे अभ्यास. म्हणजे तुम्ही जर अभ्यास करत नसाल, एखादा एक्स पर्सन आहे जो अभ्यास करत नाही, खूपच टेन्शनमध्ये आहे आणि त्याचे मार्क सुद्धा काय आहेत पंचेचाळीस प्लस आहेत किंवा चौतीस प्लस आहे, तरी सुद्धा तो अभ्यास करत नाही किंवा या ठिकाणी वेट करतो की result कधी लागेल किंवा या ठिकाणी कट ऑफ कधी लागेल. तर या ज्या गोष्टी आहेत याच्यामुळे काय होणार आहे की तुम्ही तुम्हाला या ठिकाणी एक प्रकारे काय आहेत किंवा तुम्ही तुमचं तुमचा जो विकनेस आहे तो क्रिएट करत आहात आणि तुम्ही जर अभ्यास केला नाही तर आता अख्खं जग किंवा या ठिकाणी अख्खे जे आपले मित्र आहेत जे मेन्सचा प्रिपरेशन करत आहे ते करणार नाहीत असं नाही. म्हणजे तुम्ही जर अभ्यास करत नसाल तर कोणीतरी या ठिकाणी ए वाय झेड हा अभ्यास करणार आहे, तुम्ही एक्स आहात म्हणजे वाय व्यक्ती तर अभ्यास करणारच आहे. ठीक आहे, त्यामुळं यामध्ये या कॉम्पिटिशनमध्ये जे व्यक्ती या ठिकाणी आज अभ्यास करतील, शांततेच्या काळामध्ये अभ्यास करतील, या ठिकाणी थोडी कन्सेप्च्युअल क्लॅरिटी डिफाईन करतील किंवा डेव्हलप करतील, थोडा विचार करण्याची क्षमता वाढवतील, थोडं सर्च करतील, तर त्यांना डेफिनेटली काय राहणार आहे, प्लस पॉईंट राहणार आहे, त्यांचे मार्क डेफिनेटली वाढणार आहे. कट ऑफ या ठिकाणी हा मुद्दा असं नाही, चौतीस पस्तीसच्या दरम्यानच या ठिकाणी हा कट ऑफ असणार आहे. आणि त्यानंतर हे आता मुद्दा आहे की अभ्यास होत नाही, अनेकांचे कॉल येतात, ज्यांना चौतीस प्लस आहेत त्यांचा पण येतो, ज्यांना पन्नास प्लस आहे त्यांचा पण येतो. म्हणजे याचा अर्थ काय आहे, दोघांनाही सेम टेन्शन आहे. आता हे टेन्शन कशामुळे आहे, तर आपल्याकडं या ठिकाणी एक तर आयोगाची डेट नाही, त्याचबरोबर आयोगानं काय दिलेलं नाही, result लावलेला नाही. या दोन कारणामुळं म्हणजे पन्नासवाला पण टेन्शनमध्ये असतो का, तर या ठिकाणी काहीच अर्थ नाही तरी सुद्धा टेन्शनमध्ये, कारण काय आहे की त्याला तिथं फक्त नंबर पाहायचा आहे की माझा नंबर आलेला आहे. तर मुद्दा आहे की चौतीस पस्तीस वाल्याचा डेफिनेटली result येणार आहे, त्यांनी बिंदास डायरेक्शनवर विश्वास ठेवून अभ्यास करा. आणि यामध्ये चौतीस वाल्यांनी टेस्ट लावावी म्हणून काही आपण या ठिकाणी हे प्रमोशन करतोय असं नाही. सुरुवातीपासून जर तुम्ही व्हिडिओ पाहिले तर चौतीस पस्तीस आपण म्हटलेलं आहे, डेफिनेटली त्याच दरम्यान result येणार आहे किंवा कट ऑफ येणार आहे. त्यामुळं बाकीची चिंता न करता आपण अभ्यासामध्ये इन्व्हॉल्व्ह होणं गरजेचं आहे. जेवढा टाइम आपल्याकडे आहे, मग तुम्ही ड्युटीवर असाल किंवा या ठिकाणी ज्यांनी फुल टाइम अभ्यास करत आहे त्या दोघांनाही काय आहे की इथं कॉम्पिटिशन आहे आणि दोघांनाही अभ्यास करणं गरजेचं आहे. मग नेमकं या ठिकाणी आपली जी स्ट्रॅटजी आहे ती दोनशे ऐंशी प्लसची कशी असली पाहिजे. आता या ठिकाणी टाइम भरपूर आहे, मग डेफिनेटली आपल्याला दोनशे ऐंशी मार्क येऊ शकतात आणि दोनशे ऐंशी मार्क, कारण तुमचा जर सिलेबस बघितला ना खूप कन्साईज आहे, खूप छोटा सिलेबस आहे, त्या माध्यमातून डेफिनेटली दोनशे ऐंशी प्लस मार्क येऊ शकतात आणि तेवढा टाइम तुम्हाला मिळालेला आहे. म्हणजे तुम्ही अभ्यास नाही केला तर कोणीतरी करणार आहे, कोणाला तरी दोनशे ऐंशी येणारच आहे. त्यामुळं इतरांचं जर आपण विचार केला तर या ठिकाणी आपण आपलं जी ग्रोथ आहे हे थांबवत आहे. त्यामुळं इतरांसोबतच आपण सुद्धा अभ्यास केला पाहिजे. आपल्याला मला पी एस आय व्हायचं हे आधी या ठिकाणी तुमच्या याच्यामध्ये की फील होणं गरजेचं आहे की I want to become a P S I. Okay, म्हणजे तुम्हाला पी एस आय व्हायचं आहे. कॉन्स्टेबल पासून जर पी एस आय व्हायचं असेल तर तुम्हाला पण माहित आहे की वयाच्या पंचावन्न छप्पनव्या वर्षी तुम्ही पी एस आय होऊ शकता. मग एवढा जो मोठा गॅप आहे, हा जर गॅप काढायचा असेल तर हा एक गोल्डन चान्स आहे. तुम्हाला नव्वद दिवस गोल्डन संधी आहे. ज्यांचा अभ्यास झाला नाही किंवा ज्यांनी अभ्यास थांबवलेला आहे आणि विशेषतः जे नवीन मुलं आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करतात, परंतु जुने जे मुलं आहेत ते या ठिकाणी काय आहेत किंवा की त्यांचा अभ्यास मे बी कमी झाला असेल किंवा या ठिकाणी थोडं लिथार्जीपणा किंवा आळस आला असेल, त्यांनी आळस झटकून अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण हे नवीन जे मुलं आहेत ते या ठिकाणी अभ्यास करत आहेत, त्यांच्यासोबत फाईट द्यावी लागणार आहे. आणि याच्यामध्ये असं काही नाही की सिनियर आहे किंवा ज्युनियर आहे असा कुठलाही फरक नाही. तर यामध्ये ज्याची कन्सेप्च्युअल क्लॅरिटी क्लिअर आहे, ज्याला चांगल्या पद्धतीने आयोगाचा पेपर कसा येतो हे माहीत आहे, ज्याने या ठिकाणी की त्या पद्धतीने आपलं माइंड हे मेकअप केलेलं आहे, प्रश्नाच्या दृष्टिकोनातून तो अभ्यास करत आहे की प्रश्न कसे असतील, त्याला डेफिनेटली मार्क येणारच आहे. तर त्यामुळं या परीक्षेमध्ये पहिला मुद्दा जर दोन हजार बावीसच्या पेपरचा आपण अभ्यास केलेला आहे, ओके, अजूनही अनेकांना जर केलं नसाल तर दोन हजार बावीसचा पेपर रिपीटेडली पहा. ओके, कोणाच्याही टेस्ट सिरीजचा पेपर पाहायच्या अगोदर बावीसचा पेपर पहा आणि बावीसचा पेपर जर पाहिलं तर आयोगाने चा आयोगाचा जो कन्सेप्च्युअल एरिया आहे, जो या ठिकाणी मॅक्सिमम असा प्रकारचा एरिया आहे की जिथे ट्रॅप केलं जातं, जिथे आपले प्रश्न चुकतात, जिथे आपल्याला विचार करायला वेळ लागतो, जिथे या ठिकाणी क्वेश्चन हे लेंदी तयार करता येतात, तिथे त्या ठिकाणी मोठा ट्रॅप तयार करता येतो, खड्डे आयोगाला तयार करता येतात आणि आपण त्या ट्रॅपमध्ये डेफिनेटली काय होतो, फिट होतो. मग त्या ट्रॅपमध्ये आपण होऊन म्हणजे ट्रॅपमध्ये पडू नये ह्याच्यासाठी मग हा जो एरिया आहे कन्सेप्च्युअल एरिया आपल्याला काय करायचा आहे, कव्हर करायचा आहे. मग कन्सेप्च्युअल एरियाचा जर आपण विचार केला तर कन्सेप्च्युअल एरियामध्ये ज्याच्यावर हायली कन्सेप्च्युअल प्रश्न असतात तो म्हणजे काय, I P C, C R P C आणि एव्हिडन्स.
हे या ठिकाणी जर वाचले ना, खूप भारी पद्धतीने हे या ठिकाणी कायदे आहेत. म्हणजे याला तुम्हाला काय करायचं आहे, ओरिजिनल सोर्स, आपण नेहमी म्हणतोय यूज स्टँडर्ड सोर्सेस. ओके, जे स्टँडर्ड सोर्सेस आहेत ते यूज करा, ना की एखाद्या एखाद्या क्लासच्या नोट्स असतील, कोणत्या एक्स वाय झेडच्या नोट्स असतील, नोट्स वापरू नका, ओरिजिनल सोर्स वापरा. जसं चौधरी प्रकाशनचं पुस्तक आहे, ज्यामधून आम्ही मी स्वतः पेपर्स या ठिकाणी त्या चौधरी प्रकाशनच्या माध्यमातून सेट करत असतो, किंवा जे ओरिजिनल बेअर ॲक्ट आहेत इंग्लिशमधले त्या माध्यमातून या ठिकाणी पेपर सेट होत असतो. त्यामुळं ओरिजिनल सोर्सचा वापर करा आणि ओरिजिनल पेपर, ओरिजिनल सोर्स या ठिकाणी तुम्हाला यूज करायचा आहे, कारण तेवढा टाइम तुमच्याकडे आहे. त्यामुळं I P C, C R P C, evidence यामध्ये जेवढे आर्टिकल्स आपल्याला दिलेले आहेत ते सगळे आर्टिकल्स त्याचं डिटेलमध्ये अनालिसिस, डिटेलमध्ये व्यवस्थित वाचून काय करायचं आहे की आपल्याला ते समजून घ्यायचं आहे. आता इथं बरेच जण काय करतात, फक्त आर्टिकल पाठ करतात आणि शिक्षा पाठ करतात. आर्टिकल आणि शिक्षा पाठ करून होणार नाही, तुम्हाला अंडरस्टँडिंग डेव्हलप करायचे आहे. कारण इथं जे प्रश्न आहेत हे अप्लिकेशन बेस आहेत. अप्लिकेशन म्हणजे कन्सेप्च्युअल अँड अप्लाइड बेस आहेत. म्हणजे तुम्हाला जर I P C समजलं, ओके, एखादा सेक्शन समजला, एखादं कलम समजलं, तर त्याचं अप्लिकेशन कसं करता येईल याचा विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे अभ्यास करत असताना तुम्ही एखादं सेक्शन आहे, सेक्शनचा अभ्यास करत असताना ते सेक्शन वाचल्यानंतर तुम्ही स्वतःचं एक्झाम्पल क्रिएट करणं गरजेचं आहे, ते लक्षात ठेवण्यासाठी. तिथं एक्झाम्पल पण असतात, परंतु आपलं पण एक्झाम्पल जर असेल तर इझिली ते या ठिकाणी काय होतं की रिकग्नाइज करायला किंवा या ठिकाणी ते रिवाईज करायला सुद्धा सोपं जातं. त्यामुळं या हा एरिया जो आहे हा सर्वात महत्त्वाचा आहे, जो आपल्याला टोटलमध्ये साठ क्वेश्चन आहेत. ओके, टोटलमध्ये हे साठ क्वेश्चन आहेत, एकशे वीस मार्क आहेत. एकशे वीस पैकी आपल्याला डेफिनेटली एकशे वीस पैकी एकशे अठरा, एकशे पंधरा तर येऊ शकतात. एकशे वीस पैकी एकशे वीस पण येतील. इथं हायली कन्सेप्च्युअल एरिया आहे आणि सी आर पी सी असेल, एव्हिडन्स असेल, I P C असेल तर याचा थोडं वेळ लागू द्या तरी पण चालेल, परंतु या ठिकाणी की थोडं व्यवस्थित वाचण्याचा अभ्यास करा. थोडं या ठिकाणी की स्टँडर्डनेस जे आहेत ते जे बुक्स जे आहेत आपलं स्टँडर्ड पण वाढवा, बुक्स जे आहेत ते स्टँडर्ड वाचा. ऑटोमॅटिक तुम्हाला काय आहे, तुम्ही बिझी होऊन जाल, तुम्हाला असं वाटणार नाही की खूप दिवस टाइम आहे. ओके, कारण काय आहे, तुमचं टार्गेट जर दोनशे ऐंशी असेल तर डेफिनेटली तुम्हाला नव्वद दिवस म्हणजे काहीच नाही. तर टार्गेट या या परीक्षेमध्ये मोठा असणं गरजेचं आहे. दुसरं या ठिकाणी मेजर झालं, त्यानंतर फॉरेन्सिक सायन्स आहे, तीस क्वेश्चन फॉरेन्सिक सायन्सवर आहे. तर फॉरेन्सिक सायन्सच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर आपल्याकडे सिलेबसची कॉपी पण आहे. फॉरेन्सिक सायन्सच्या बाबतीमध्ये काय आहे तर scientific acid to crime investigation याच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं कोणीही पुस्तक काढलेलं नाही. ओके, हे पाच क्वेश्चन आहे, scientific acid and to crime investigation आहे. मग ह्याच्या संदर्भात या ठिकाणी तुम्ही नेटवर सर्च केलं पाहिजे. फॉरेन्सिक सायन्सच्या बाबतीमध्ये जर तुम्हाला काही प्रश्न निर्माण झाला, नवीन इन्फॉर्मेशन मिळाली तर लागलीच नेटवर सर्च करायची, किंवा पुस्तकामध्ये इन्फॉर्मेशन आहे, आयोगाचे पेपर्स आहेत, प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर्स आहेत, त्याच्या बाबतीत सुद्धा तुम्ही स्वतः अनालिसिस केलं पाहिजे. कोणीतरी अनालिसिस करून देईल, कोणतरी टेस्ट सिरीजवाला या ठिकाणी सांगेल किंवा क्लासवाला सांगेल, या भरोशा राहू नका. आपलं स्वतःचं पी वाय क्यूचं अनालिसिस करता आलं पाहिजे आणि ते अनालिसिस गुगलच्या माध्यमातून करा.
तुम्ही सर्च करा, कारण ह्याच्यामध्ये काय आहे तर तुम्हाला फॉरेन्सिकमध्ये सर्च करावं लागेल, ह्याच्यामध्ये लिमिटेशन्स आहेत आणि जे स्टँडर्ड मटेरियल आहे ते एम पी ए नोट्सही स्टँडर्ड आहे, त्याच्या व्यतिरिक्त कुठलंही स्टँडर्ड मटेरियल नाही. एम पी ए नोट्सवरूनच अनेकांनी पुस्तक तयार केलेले आहे, त्यामुळं ते नोट्स, त्याचबरोबर त्याला तुम्हाला काय करावं लागेल, गुगल सर्च याचा वापर करावा लागणार आहे. पॉलिटीसाठी एम पी एच्या नोट्स आहेत, खूप चांगल्या पद्धतीने ते केसेस दिलेले, मोर इनफ. तेवढ्या केसेस जरी वाचल्या तरी सुद्धा आपल्याला दोन ते तीन क्वेश्चन केसेसवर येत असतात, परंतु ते दोन तीन क्वेश्चन येतच येतीलच असं सुद्धा नाही, परंतु जे काही येतील ते फंडामेंटल राईटच्या संदर्भातच असतात, कारण फंडामेंटल राईट म्हणजे पॉलिटीमधला फंडामेंटल राईट हा सर्वात महत्त्वाचा सेक्शन आहे, कारण ज्यावर अनेक केसेस क्रिएट झालेले आहेत, अनेक खटले तयार झालेले आहेत आणि ते आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्यामुळे पॉलिटीमध्ये पंधरापैकी पंधरा मार्क आपल्याला डेफिनेटली घेता येतात. जे सोर्स तुम्ही वापरत आहात तोच वापरा, ओके, परंतु त्या ठिकाणी सुद्धा कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग बिल्ड करण्याचा प्रयत्न करा आणि वेळ आहे, टाइम आहे, त्यामुळे व्यवस्थित पूर्ण सिलेबस कव्हर करा. असं नाही की काहीतरी सिलेक्टिव्ह टॉपिक आपल्याला करायचे, गेल्या वर्षी गेल्या वर्षी दोन हजार बावीस मध्ये हे विचारलं होतं म्हणून आपण हेच करू असं नाही. तुम्हाला या ठिकाणी की पॉलिटी म्हटलेलं आहे किंवा या ठिकाणी पूर्ण कॉन्स्टिट्यूशन तुम्हाला आहे, राज्य व्यवस्था तुम्हाला आहे, त्यामुळे संपूर्ण सिलेबस तुम्हाला डेफिनेटली कव्हर करावाच लागेल, जो पंधरा मार्कासाठी इथं सुद्धा वेळ लागेल. त्यानंतर मे मायनर आहेत, मायनरवर आपल्याला मायनरला सगळ्यांना चांगले मार्क येतात, चाळीस पैकी चाळीस मार्क येतात, कारण काय आहे मायनरचा सिलेबस कमी आहे, सेक्शन सुद्धा कमी आहे, त्याचबरोबर क्वेश्चन सुद्धा सिंपल विचारले जातात. काही क्वेश्चन कसे असतात बघा, लेंदी असतात, परंतु उत्तर जे आहे सिंपल असतो. लेंदी क्वेश्चन आहेत परंतु उत्तर सिंपल असतं, खूप काय असं कॉम्प्लिकेटेड ते बनवत नाही. जे काही कॉम्प्लिकेशन्स आहेत ते या ठिकाणी ह्या मेजरमध्ये बनवतात आणि मायनरमध्ये थोडेफार कॉम्प्लिकेशन्स आहेत. म्हणजे चाळीस क्वेश्चन जर असतील तर या ठिकाणी एक पाच ते दहा क्वेश्चन, ओके, पाच ते दहा किंवा पाच ते सात क्वेश्चनच फक्त लेंदी आणि थोडे ट्रिकी असतील. अदरवाईज या ठिकाणी बाकीच्यांचं लेंदी जरी असतं तर सहज आपल्याला उत्तर या ठिकाणी मिळतं. आणि फॉरेन्सिक सायन्सचे वन लाईनर क्वेश्चन असतात, two liner three liner question खूप खूप थोडे असतात, ते एक ते चार ते पाचच असतील. वन लाईनर क्वेश्चन असतात आणि वन लाईनर क्वेश्चनचं कसं असतं, जर तुम्हाला माहीत असेल तरच उत्तर देता येतं, अदरवाईज उत्तर देता येणार नाही. म्हणजे उगाच इथं थुक्के मारून ही परीक्षा पास होता असं नाही. त्यामुळं या ठिकाणी लिमिटेशन्स आहेत, परंतु आपण सर्चच्या माध्यमातून, गुगलच्या माध्यमातून तुम्ही स्वतःला या ठिकाणी अपग्रेड करू शकता. ओके, तर यामध्ये मायनर आहे. त्यानंतर ह्युमन राईट आहे, ह्युमन राईटला पाच क्वेश्चन आहेत, पाच पैकी पाच मार्क घेता येतात. Okay, national human right commission, state human right commission, international या ठिकाणी ऑर्गनायझेशन्स आहेत आणि विशेष करून आयोगाच्या आतापर्यंत जे क्वेश्चन्स आलेले आहेत, राज्यसेवेला पण या ठिकाणी क्वेश्चन आहेत, प्रिलियमला क्वेश्चन आहेत, म्हणजे आयोगाचे जेवढे क्वेश्चन आहेत ह्युमन राईटवर ते सगळे तुम्ही वाचले पाहिजे. ते जर वाचले तर त्यामधूनच तुम्हाला तीन ते चार क्वेश्चन आयोगाचे इटसेल्फ रिपीट होतात, कारण लिमिटेशन आहे, तेवढीच इन्फॉर्मेशन आहे जी त्यांना प्रश्नासाठी अवेलेबल आहे, ऑथेंटिक आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर इन्फॉर्मेशन असेल, तुम्ही आयोगाचे क्वेश्चन वाचले असतील ह्या ह्युमन राईटवर, तर डेफिनेटली त्याचा फायदा होतो. त्यामुळं ह्याची एक पीडीएफ आपण हे सगळे क्वेश्चन टाईप केलेले आहे, ह्याची पीडीएफ आपल्या टेलिग्रामवर, direction academy च्या टेलिग्रामवर ती अपलोड केली जाईल आणि ती डेफिनेटली त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. तिथं सगळे क्वेश्चन आयोगाचे आहे ते सर्व क्वेश्चन आपण तिथं देणार आहोत. ते क्वेश्चन सॉल्व्ह करा, त्याला थोडं अनालिसिस करा, तेवढा त्याचा विचार करा. तर अशा पद्धतीने जर पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी हे जे नव्वद दिवस मिळालेले आहेत, ओके, तर या नव्वद दिवसाचा आपल्याला सदुपयोग करता येतो आणि आपल्या डोक्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आळस येणार नाही, कुठल्याही प्रकारची चिंता येणार नाही, कुठल्याही प्रकारचा आपण वेट करणार नाही रिझल्टसाठी. ओके, आणि हे करत असताना म्हणजे आता तुम्ही अभ्यास करत आहे त्यासाठी थ्री आर थ्री किंवा थ्री आर हा जो फॉर्म्युला आहे तो यूज करायचा आहे. रीड, ओके, स्टडी म्हणजे तुम्हाला वाचायचं आहे आणि काही गोष्टी ज्या आहेत त्याचं डेफिनेटली सर्च सुद्धा करायचं आहे. ओके, फॉरेन्सिक सायन्स आहे, ओके, ते सर्च करा, गुगल सर्च करायचं आहे, त्यासाठी वेळ गेला तरी चालेल, म्हणजे कुठे तुम्ही ड्युटीवर असाल तर सर्च करू शकता, बरोबर. तर यामध्ये गुगल सर्च हे महत्त्वाचं आहे. कुठला तरी या ठिकाणी एखादा व्हिडिओ पाहिला, ओके, युट्यूबवर, त्याच्याहून काही होणार नाही, स्वतः सर्च करावंच लागेल. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला रीड करायचं आहे, अभ्यास करायचा आहे, ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्च कराव्या लागतील. त्यानंतर रीड केल्यानंतर त्याचं रिव्हिजन करायचं आहे, त्यानंतर रिकॉल करायचं आहे. रिकॉल करणं म्हणजे काय आहे, रवंत करणं. जसं या ठिकाणी गाई म्हशी काय करत असतात, रवंत करत असतात, म्हणजे जेवण झाल्यानंतर रवंत करणे ही it is a digestive system आहे, म्हणजे डायजेस्ट करण्याची प्रोसिजर आहे. तसंच अभ्यास रिव्हिजन केल्यानंतर रिकॉल करणे म्हणजे की अरे आपण हे सेक्शन वाचलं होतं, ही शिक्षा आहे, त्याचबरोबर या ठिकाणी ह्या केसेस आहेत, हे लिक्विड आहे, किंवा या ठिकाणी हे फॉरेन्सिक मधला एखादा शास्त्रज्ञ आहे. मग हे जे आहे हे आपण बसल्या बसल्या रिकॉल केलं पाहिजे. तुम्ही जिथं ड्युटीवर आहात तिथं बसल्या बसल्या सुद्धा काय आहे रिकॉल करू शकता. रिकॉल हे सगळ्यात महत्वाचं आहे. रिकॉल हे कशाच्या बेसवर असतं, अप्लिकेशन बेसवर असतं आणि आयोग अप्लिकेशन बेसवरच क्वेश्चन विचारत आहे. त्यामुळं रिकॉल करत राहा, रवंत करत राहा आणि त्यानंतर हे सगळं केल्यानंतर स्वतःला इव्हॅल्युएट करणं गरजेचं आहे. आपण फक्त आयोगाच्या पेपरलाच इव्हॅल्युएट करू किंवा आयोगाचा पेपरच फक्त देऊ असं म्हणून चालणार नाही, तर तुम्हाला स्वतःला टेस्ट करावं लागेल. म्हणजे याचा अर्थ काय आहे, तुम्हाला टेस्ट सोडवणंच आहे. म्हणजे ॲटलिस्ट आठवड्याला एक, प्रत्येक आठवड्याला एक जरी टेस्ट सोडवली तरी सुद्धा जुलैपर्यंत फक्त आपण तेरा बारा ते तेरा टेस्ट सोडवू शकतो. म्हणजे याच्यापेक्षा जास्त टेस्ट आपण सोडवायला पाहिजे. जेवढ्या जास्त टेस्ट सोडवाल, मग तुम्ही डायरेक्शनच्या टेस्ट सोडवा, कोणाच्याही टेस्ट सोडवा, ओके, ज्यांचा कंटेंट चांगला आहे, आयोगासारखा पेपर असेल ते कोणाचाही पेपर सोडला तरी चालतं, परंतु त्यामध्ये ते लेवल, ती कंटेंट असला पाहिजे. आणि यामध्ये की जर बारा ते तेरा म्हणजे जुलैपर्यंत असं तर आपण वीस पेपर तरी सोडवले पाहिजे. वीस सोडवा, पंचवीस सोडवा, तीस सोडवा, जेवढे जास्त पेपर होतील तेवढे सोडवा. कारण या ठिकाणी पेपरमधलंच, टेस्ट सिरीजमधलं सर्व काही येईल असं नाही, परंतु मॅनेजमेंट येतं आपलं. या ठिकाणी काही क्वेश्चन हॅश होत असतात, मग हॅश झाल्यानंतर आपली क्युरियासिटी वाढते, आपण या ठिकाणी सर्च करायला लागतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपलं टाइम मॅनेजमेंट आहे, त्याचबरोबर काही क्वेश्चन रिपीटेड असतात, ओके, परंतु ॲज it is नसतात, त्यामुळे ते काही वेळेस आपलं क्वेश्चन उत्तर बरोबर येतं, काही वेळेस चुकतं. हे नेमकं का होतं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला काय आहे टेस्टच्या माध्यमातून इव्हॅल्युएट करता येतात. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला टेस्टच्या माध्यमातून इव्हॅल्युएट करता येतात, त्या ते करणं सुद्धा गरजेचे आहे. त्यामुळं टेस्ट सोडवणं गरजेचंच आहे, कारण आता तुमचा सगळ्यांचा जवळपास रिव्हिजनचा मूड सुरू आहे, रिकॉलचा टाइम सुरू आहे, तर त्या कंडिशनमध्ये तुम्ही टेस्ट सोडवा. आणि एक लक्षात ठेवा की जेवढा जास्त टाइम तुम्हाला मिळेल तेवढा या ठिकाणी मेन्सचा कट ऑफ वाढणार आहे, मेन्सचा कट ऑफ हाय जाईल, डेफिनेटली जाणार आहे, कारण तुम्ही अभ्यास नाही केला तर कोणीतरी अभ्यास करतच आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारची चिंता ह्या गोष्टी बाजूला ठेवा. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब आहे ते म्हणजे मोटिवेशनल फोर्स. ओके, तुमचा डिपार्टमेंटचा मोटिवेशनल फोर्स काय आहे, तुम्ही इटसेल्फ मोटिवेशन फोर्स आहेत. कालच I L O international labour organisation international labour ऑर्गनायझेशननं काय केलेलं आहे की एक डेटा पब्लिश केलेला आहे, एक अहवाल, ओके, एक अहवाल पब्लिश केलेला आहे. आणि या अहवालामध्ये भारतामध्ये, ओके, त्यामध्ये सांगितलं, भारतामध्येच हा अहवाल पब्लिश केला, त्यामध्ये सांगितलेलं आहे की भारतामधील एकूण तरुणामधील त्र्याऐंशी टक्के त्र्याऐंशी टक्के तरुण हे काय आहेत, बेरोजगार आहेत. त्र्याऐंशी टक्क्यामध्ये अनेक तरुण हे काय आहेत ज्यांच्याकडे स्किल नाही, एज्युकेशन असून सुद्धा काय आहे, स्किल नाही. तर यामध्ये त्र्याऐंशी टक्के बेरोजगार आपल्या देशात आहेत. तुमचा विचार केला तर तुम्ही काय बेरोजगार नाही, ओके, तुम्ही ड्युटीवर आहात, तुम्हाला या ठिकाणी तुम्ही सिक्युअर आहात. मग सिक्युअर असताना सुद्धा कशाची चिंता करता? तर यामध्ये हा तुमचा खरा मोटिवेशनल फोर्स आहे की अरे की आपल्याकडे या ठिकाणी पोस्ट आहे आणि तुम्हाला फक्त काय करायचं आहे, जस्ट अपग्रेड your self. म्हणजे जे तुम्ही पंचावन्न छप्पनव्या वर्षी बनणार आहात ते आज बनायचं आहे. म्हणजे आज तुम्ही जर पी एस आय बनले तर या ठिकाणी उद्या पी आय बनणार आहात. ओके, तर यामध्ये A P I P I पर्यंत जाणार आहात. ओके, तर त्यामुळं यामध्ये खूप मोठा गोल्डन चान्स आहे. आणि अनेक विद्यार्थी असे आहेत की जे पहिला चान्स आहे त्यांचा आणि अगदी यंग एजवर आहेत, एकवीस वर्षे आहे वय, तर एकवीस वर्षामध्ये तो पी एस आय होणार आहे. डायरेक्टर डायरेक्ट मधून सुद्धा पी एस आय होणं एकवीस वर्षी खूप अवघड आहे, खूप टफ कॉम्पिटिशन आहे. तुमच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कॉम्पिटिशन नाही. अनेक विद्यार्थी हे या ठिकाणी सध्या टाइमपास करत आहे, त्यामुळे तुम्ही टाइमपास न करता अभ्यासाला लागा. अभ्यास हा एकच एकमेव पर्याय आहे, तो म्हणजे आपल्याला पोस्ट मिळवून देण्याचा. कुठल्याही प्रकारचे बाबा बुवा तुम्हाला या ठिकाणी कुठेतरी अभ्यासाला प्रवृत्त करतील किंवा तुम्हाला काहीतरी मोटिवेशनच्या गप्पा मारतील असं बिलकुलही चालणार नाही. ओके, किंवा मी तुम्हाला काहीतरी मोटिवेशन सांगेल किंवा मोटिवेटेड मूवी दाखवेल एखादे किंवा एखादी रील दाखवेल, यानं काही होणार नाही. Internal motivation, itself motivation available आहे तुमच्याकडं, ते म्हणजे काय आहे, तुम्ही ड्युटीवर आहात, तुम्ही कुठल्याही प्रकारचं इन्सिक्युअर नाही, तर तुम्हाला फक्त स्वतःला अपग्रेड करायचं आहे. तर हे अपग्रेड करण्यासाठी अभ्यास करा, डेफिनेटली तुम्हाला या ठिकाणी या सेशनचा फायदा होईल. तर संपूर्ण सेशन ऐका, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि अभ्यास करा. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू होता की अनेकांचे कॉल येत होते, प्रत्येकाला या ठिकाणी उत्तर देणं हे शक्य नव्हतं, त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे काही प्रश्न निश्चितच सॉल्व्ह झाले असेल किंवा तुम्हाला थोडं तरी फील झालं असेल की चला यार आपण अभ्यास करू, कारण अभ्यासाला कुठलाही एक्सक्यूज नाही. शांततेचा काळ आहे आणि शांततेच्या काळामध्ये आपण या ठिकाणी कष्ट करणं हा एकमेव पर्याय आहे. आणि आज जर कष्ट केले तर डेफिनेटली काय आहे, तुम्हाला उद्याच्याला तुम्हाला फळ मिळणार आहे. डेफिनेटली तुम्ही पी एस आय होणार आहात आणि तुमचं टार्गेट असलं पाहिजे दोनशे ऐंशी. याच्यासाठी direction academy आपल्याला डेफिनेटली मदत करणार आहे. टेस्ट सिरीजच्या माध्यमातून, क्लासच्या माध्यमातून, पॉलिटी क्लासच्या माध्यमातून जे पाहिजे, जे चांगले सोर्सेस आहेत ते तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा आम्ही डेफिनेटली प्रयत्न करू. आयोगाची result लागला त्यानंतर सुद्धा काही पेपर्स आम्ही अजून डेव्हलप करण्याचा प्रयत्न करू, ज्या माध्यमातून गेल्या वर्षी डायरेक्शनच्या माध्यमातून चौऱ्याहत्तरपेक्षा जास्त पी एस आय झाले. यावर्षी आपलं टार्गेट आहे की दोनशेपेक्षा जास्त पी एस आय आमच्या माध्यमातून आमचा खारीचा वाटा त्यामध्ये असेल, हे निश्चितच आहे. तर यासाठी सर्वांना शुभेच्छा, ऑल the best, Jai Hind.